आपले उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर इथं निवडणूक लढवत आहे. आज या उमेदवारांना भारतीय जनता पार्टीची ताकद आणि भारतीय जनता पार्टीची जी काही जिल्ह्यातली राज्यातली सगळी शक्ती आहे, मग प्रशासनातली असेल, जिल्ह्यातल्या याची असेल, लोकप्रतिनिधींची असेल, ही सगळी शक्ती या उमेदवारांच्या मागे आहे. त्यामुळे उद्या या नागठाणे जिल्हा परिषद गटामध्ये कुठलीही विकास कामं करत असताना ही जी सगळी शक्ती यांच्या मागं पक्षाची आहे, भाजपची आहे, मुख्यमंत्र्यांची आहे, आमदार म्हणून मनोजदादांची आहे, किंवा आज आपला त्या जिल्ह्याचा एक मंत्री म्हणून मी काम करतोय, माझी जी आहे, ही आम्ही सगळेजण यांच्या मागं, उमेदवारांच्या मागं हे लक्षात ठेवा. त्यामुळे उद्या विकास कामं ही या आपल्या भाजपच्या उमेदवारांच्याच माध्यमातनं योग्य पद्धतीनं होऊ शकतात, योग्य पद्धतीनं वेगवेगळ्या योजनेतनं निधी मिळू शकतो. विकास, आपल्या गावातले प्रश्न, आपला रस्ता, आपलं समाज मंदिर, ग्रामपंचायतचे कार्यालय, पाणी पुरवठ्याच्या योजना, अगदी एखाद्या विभागामध्ये शेतीच्या पाण्यासाठी असणारे तलाव, एम I tank, केटीवेअर, त्याचबरोबर आता दादांनी जसं काही नवीन लिफ्ट इरिगेशन स्कीमना मंजुऱ्या घेतल्या, समर्थगाव असेल, गणेशवाडी असेल, असे दोन तीन त्यांनी ही कामं सरकारचा पाठिंबा असल्याशिवाय करता येणार नाहीत, हे आपण लक्षात घ्या. आणि ही कामं जर आपल्याला उद्या करायची असली तर भाजपच्या उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे, भाजप बरोबर राहिलं पाहिजे, तर हे आपल्याला सगळ्यांना करता येणं शक्य आहे. आज समोर जे उमेदवार जे काही लढतात, तुम्ही बघा, काही जण अपक्ष लढतात, काही जण शिवसेनेच्या उमेदवाऱ्या घेऊन लढायला लागले. तर माझा आपल्याला प्रश्न आहे की अपक्षांची ताकद किती, अपक्षांच्या मागं कोण आहे, अपक्षांनी उद्या एखादं काम करायचं म्हटलं जे जिल्हा परिषदेच्या आवाक्याच्या बाहेरचं आहे, तर हे काम अपक्ष मंडळी किंवा अपक्ष उमेदवार कुठनं आणणार आहेत, कुणाची ताकद त्यांच्या मागे येणार आहे, ह्याचा विचार आपण मतदार म्हणून केला पाहिजे. नुसतं मला पद पाहिजे, मला पदावर बसायचंय, मला खुर्ची पाहिजे, मला सत्तेत जायचंय म्हणून पक्षाकडे एकीकडे उमेदवारी मागायची आणि मग पक्षाच्या विरोधात जाऊन परत बंडखोरी करायची, अशा लोकांना आपण थारा देऊन चालणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. शेवटी संघटना, पक्ष शिस्त, पक्ष ताकद, पक्षाची किंवा ही सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि एक लक्षात घ्या, विकास कामं जी आपण म्हणतो ही विकास कामं करण्याला शेवटी निधी लागतो, पैसा या कामांसाठी लागतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यामुळं आपण भाजपचे उमेदवार दिल्यानंतर आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये पैसा हा विकास कामं करायला कमी पडणार नाही, हे अगदी स्पष्टपणे मी आपल्या सर्वांना सांगतो. त्यामुळं अपक्ष, शिवसेना यांच्या नादाला लागण्यात किंवा यांचा विचार करण्यामध्ये काही एक अर्थ नाही आहे. काही फायदा तुमचा, माझा, आपल्या नागठाणे गटाचा किंवा या गटातल्या कुठल्याही गावाचा होणार नाही, हे आपण लक्षात घ्या. उलट या लोकांच्या नादाला आपण जर लागलो, चुकीचे जर निर्णय आपल्याकडनं जर झाले, होणार नाही ते मला माहीत आहे, पण झाले तर आपलं पाच वर्ष पूर्ण नुकसान हे आपल्या मतदारसंघाचं, आपल्या गावाचं, आपल्या वाडी वस्तीचं आपण करून घेणार आहे, हे कुठेतरी आपण मतदार म्हणून समजून घेतलं पाहिजे. आज.